Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
हर जोर जुल्म की टक्कर में, हर जोर जुल्म की टक्कर में, जोर जुल्म की टक्कर में न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
अल्पवयीन निरागस मुलीवरील अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येनं संपूर्ण मालेगाव शहर आणि तालुका संतप्त झालाय. 2 दिवसांपूर्वी घडलेल्या या हृदयद्रावक घटनेचे पडसाद शहरापासून तालुक्यात आणि राज्यभर उमटू लागले. मालेगाव शहरातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी महात्मा गांधी पुतळा ते अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निषेध मोर्चा काढला. हातात बॅनर, डोळ्यात संताप आणि मनात वेदना घेऊन विद्यार्थ्यांनी न्यायाची जोरदार मागणी केली. आरोपीला फाशी देण्याच्या घोषणेनं संपूर्ण मार्ग दुमदुमून गेला होता. शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर त्या चिमुकलीसाठी न्याय मिळावा हीच भावना दिसत होती. घटना घडलेल्या डोंगराळे गावात वातावरण संतप्त आहे. अत्याचार आणि हत्येप्रकरणी नागरिकांनी कुसुंबा महामार्गावर तीव्र रास्ता रोको आंदोलन केलं. विशेष म्हणजे या आंदोलनात किन्नर समाजही मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता.
म्हणता ना, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, क्या ऐसा बेटी बचाएंगे आप लोग? ऐसे बेटी बचाएंगे? 3.5 साल के लड़की का रेप हो सकता तो 12वीं, 10वीं, 11वीं कक्षा की लड़कियों को कैसे सुरक्षित रखेगा ये देश? आरोपी को
मालेगाव दौऱ्यावर आलेले किरीट सोमय्या यांनीही रास्ता रोकोत सहभागी होत आंदोलनकर्त्यांना पाठिंबा देत आरोपीला फाशी देण्याची मागणी केली.
हो सर, हेच करावं लागेल, कारण आम्ही सेफ फील नाही करत आहे सर. आम्ही बाहेर गावून इथे शिकायला येतो आणि आम्ही मालेगावला आतापर्यंत खूप चांग म्हणजे इथे आम्ही सेफ फील करत होतो, पण आता आम्हाला तसं वाटत नाहीये. एक 4 वर्षाच्या चिमुरडीवर जर असा अन्याय अत्याचार होतोय सर, आमच्या या बहिणी आहे मोठे, आम्हाला अजून मोठं व्हायचंय, कसं व्हायचं, कसं धाडस करायचं आम्ही?
ज्या वेळेस लहान मुलींवरती अत्याचार होतो तेव्हा आमच्यासारख्यांनी काय करायचं?
आमच्यासारख्यांनी काय करायचं सर? आम्हाला म्हणजे आमचं थरकवायला लागून गेलंय आता. आम्ही इतक्या दिवस धाडस करत होतो की नाही लढायचंय, लढायचंय, लढायचं, पण किती दिवस चालणार आहे सर हे?
बंद करो अत्याचार. अरे घर घर की बेटी करे पुकार.